तुंगी या दुर्गम भागात जाणाऱ्या रस्त्याचे काम वनविभागाने परवानगी दिल्यानंतर हा रस्ता 3 वर्षापूर्वी खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रयत्नाने बनविण्यात आला. त्यावेळी खडीकरण करण्यात आलेला हा रस्ता नंतर पावसाळ्यात तीव्र उताराचा हा रस्ता वाहतुकीस अडथळा बनू लागला होता. त्यामुळे त्या भागाची पाहणी करण्यासाठी गेलेले कर्जत आमदार महेंद्र थोरवे यांनी रस्त्याच्या डांबरीकरण आणि मजबूतीकरण कामासाठी निधी मंजूर करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार 25-15 मधून तब्बल 70 लाखाचा निधी रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण करण्यासाठी निधी मंजूर झाला होता. मात्र आता पुन्हा तुंगी गावाकडे जाणारा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडून नव्याने तयार केला जातोय. या रस्त्याच्या कामासाठी शासनाच्या 25-15 योजनेमधून 70 लाखाचा निधी मंजूर आहे. दरम्यान त्या निधीमधून BBM डांबरीकरण आणि त्यावर कार्पेट डांबरीकरण ही कामे मंजूर असताना त्या रस्त्यावर खडीकरण, मातीचा भराव अशी कामे सुरू आहेत. त्यामुळे निधीचा अपव्यय झाला असल्याचं दिसून येत आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.